आपण आज डिंकलाडू किंवा ड्रायफ्रूट लाडू बनवत आहोत. पाक न वापरता किती छान बनले आहेत आपण बघू शकता. हे लाडू खूप दिवस टिकतात, अगदी दोन ते तीन महिने, आणि खूप छान टेस्टी बनतात, पौष्टिकही आहेत. सकाळी एक लाडू खाल्ला तर नाश्ता बनवायची गरज नाही. खूप एनर्जेटिक आहेत, हेल्दी आहेत, लहान मुलांना तर खूप आवडतात. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डिंक लाडूसाठी मी सर्वात प्रथम ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले, खारीक फोडून मिक्सरमध्ये पावडर बनवून घेतली. त्यानंतर बदाम आणि काजू खलबत्त्यामध्ये मोठे मोठे कुटून घेतले. तर खारीक, काजू आणि बदाम मी पाव पाव किलो घेतले आहे, तुम्ही कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर मी सुके खोबरे एक किलो, गूळ दीड किलो, गव्हाचे पीठ अर्धा किलो, बदाम पाव किलो, काजू पाव किलो, खारीक पावडर पाव किलो, त्यानंतर डिंक दीडशे ग्रॅम, खसखस चार टेबलस्पून, सुंठ आणि वेलचीची पावडर चार टेबलस्पून आणि साजूक तूप सातशे ग्रॅम. तर सर्वात प्रथम कढईमध्ये मी थोडं तूप घेतलं आहे. या तुपामध्ये आपल्याला सर्व पदार्थ छान भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वात प्रथम मी डिंक तळून घेतला आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला यानंतरचे मंद आचेवरती भाजायचे आहेत. तर पहिल्यांदा मी खोबरे घेतले आहे, खोबरे छान मंद आचेवरती भाजून घेतले आहे. त्यानंतर तूप न वापरता खसखस भाजून घेतली आहे. परत थोडे थोडे तूप घालून काजू, बदाम, खारीक जे आपण कुटून घेतलेले काजू, बदाम आणि खारीक पावडर अशाच पद्धतीने मंद आचेवरती मी भाजून घेतले आहे. त्यानंतर गव्हाचे पीठही आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. गव्हाचे पीठ भाजण्यासाठी खूप वेळ लागतो आणि छान असं भाजून घ्यावं लागतं, तर घाई करायची नाही. गव्हाचं पीठ ही मंद आचेवरती आपण भाजून घ्यायचे आहे आणि हे पीठ भाजत असताना परत अर्धवट भाजल्यानंतर आपण परत थोडं तूप घालून परत भाजायचं आहे आणि छान खमंग भाजून घ्यायचं आहे हे पीठ. त्यानंतर आपण तळलेला जो डिंक आहे तो हलका हलकासा चुरून घ्यायचा आहे, जास्त पावडर करायची नाही.
आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर हा गूळ मऊ असला पाहिजे, कडक असेल तर लाडू कडक बनतात, त्यामुळे गूळ मऊ घ्या. त्यानंतर हा खिसून घेतला आणि यामध्ये चार चम्मच पाणी टाकले. आता कढईमध्ये थोडं तूप घालून हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर उकळी आली की तीन ते चार मिनिटं आपण मंद आचेवरती गुळाला हलवत राहू. आपण बघू शकता गुळाचा कलर थोडा चेंज झाला आहे. तर अशा पद्धतीने गूळ वितळला, गुळाचा कलर थोडा चेंज झाला की आपण हे भाजलेल्या साहित्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण या साहित्यामध्ये वेलची पावडर आणि सुंठ पावडर घालून छान मिक्स करून घेऊ. तर आता हे मिश्रण आपल्याला गरम गरम लाडू वळायचे आहेत, त्यामुळे मी एका डब्यामध्ये टोपण लावून बंद करून ठेवलं आणि त्यातील थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये हलकंसं फिरवून घेतलं आहे, कारण गूळ जास्त वेळ गरम राहतो, त्यामुळे थोडे थोडे मिश्रण बारीक करून घेतले की लाडू छान पटकन वळतात. तुम्ही एकट्या असाल तर कमी प्रमाणात लाडू बनवा, कारण हे गरम गरम वळावे लागतात, त्यामुळे कमी प्रमाण घ्या. आम्ही तीन जण आहोत म्हणून मी हे जास्त प्रमाणात बनवत आहे. तर हे गरम गरम हाताला भाजत असेल तर कॅरी बॅग घेऊन यामध्ये थोडंसं वळून घेतलं तरीही पटकन वळून जातात लाडू. तर आपले अशा पद्धतीने छान हेल्दी लाडू तयार झाले आहेत. आवडले असेल तर नक्की लाईक करा. Thank you.